आम्ही शिरुरकर फाउंडेशनचे अध्यक्ष रवींद्र बापू सानप आपल्या समवेत आहेत. बापू नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, आगामी शिरूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपली काय भूमिका राहील?
नमस्कार. स नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये होऊ घातलेली आहे. शिरूर नगर परिषद हे पुणे जिल्ह्यातील मोठी नगर परिषद असून अठरा नगरपालिका पुणे जिल्ह्यामध्ये आहे. त्यामध्ये तिचाही नंबर दो क्रमांक दोनचा असा लागतो. शिरूर नगर परिषद मोठी असून उपयोग नाही. नागरिकांच्या समस्या गेली पंचवीस तीस वर्ष मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून पाहत असताना अतिशय वाईट अवस्था इथल्या शिरूर नगर परिषदेच्या कारभाराची आहे. मग त्यामध्ये चार वर्षाचा प्रशासकांचा काळ असो किंवा आधीच्या सत्ताधाऱ्यांचा, मुळामध्ये भांडवलदार जर सत्तास्थानी आले तर शिरूर शहराची काय वाट लागते हे आपल्या शिरूरकर नागरिकांना निश्चितपणे सध्या माहीत झालेलं आहे. पाण्याची अवस्था बिकट झालेली आहे. दूषित पाणी आणि पुरेशा दाबाने पाणी न मिळणे, ला विजेची समस्या भयंकर आहे. तसेच रस्त्याच्या खड्ड्याची चाळण झालेली आहे. नागरिकांना कुठल्याही सुरक्षेची हमी नाही. त्यामध्ये कुत्र्यांनी चावा घेणं असतं, भटक्या कुत्र्यांनी, आणखी बरेचसे प्रश्न, नि नियमितपणे पावडर न मारणे, गटार न उपसणे, असे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. तरी या नगरपरिषदेला बक्षीस कसं मिळतं हा एक संशोधनाचा विषय आहे. एस टी पी प्लॅन्ट बंद आहे. कधीही कुणीही अनौपचारिकपणे म्हणा किंवा अधिकृतपणे म्हणा, केव्हाही त्या ठिकाणी जर अनपेक्षितपणे तुम्ही चौकशी केली तर तो एस टी पी प्लॅन्ट बंद असलेला आढळतो. सर्व दूषित शिरूर नगर परिषदेचं पाणी खालच्या नदीपात्रात सोडून आजूबाजूच्या गावांना प्रदूषित केलेलं पाणी मिळतं आणि त्यामुळे त्यांच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात. तसेच प्रश्न शिरूर नगर परिषदेमध्ये सुद्धा अनेक वर्ष प्रलंबित आहेत आणि हे निश्चितपणे धोकादायक आहे. म्हणून येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये चांगल्या आणि उत्तम अशा सकस अशा प्रस्थापित नसलेल्या पण सामान्य कार्यकर्त्याला बळ देऊन सत्तास्थानी येण्याची विनंती मी नागरिकांना आणि शिरूर शहरवासियांना करीत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.